शुक्रवारी पहाटे नांदेड शहरासह परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले होते. घरात पावसाचे पाणी शिरल्याने नागरिकांचे संसार उपयोगी साहित्यांचे नुकसान झाले होते. शिवाय धान्य खराब झाले होते. तेव्हा मदतीचा हात म्हणून सामाजिक कार्यकर्ते राजूसिंग जाधव यांच्या वतीने नुकसानग्रस्त भागात जाऊन नागरिकांना खिचडीचे वाटप करण्यात आले. नुरी चौक, महबूबनगर, गोविंदनगर यासह शहरातील इतर ठिकाणी अन्नदान करण्यात आले. जिल्हा प्रशासन, महापालिका आणि लोकप्रतिनिधींनी तात्काळ मदत करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते राजूसिंग जाधव यांनी केली आहे.
आतापर्यंत सकाळपासून सर्व पदाधिकारी पक्षाचे येऊन गेलेत, तरी त्यानं नुसती पाहणी करून गेलेत. जे अन्नदान वाटप करायलेत राजूसिंग जाधव याईनं एवढं पुण्याचं काम केलेले आहे. तर हर लोकांच्या समस्या सोडणारे माणसं आहेत, हर लोकांच्या खांद्याला खांदा लावून असं खंबीरपणानं उभं राहणार आहेत. जिथं अडचण आहे तिथं राजूसिंग जाधव उभं राहतात. तरी मग मी त्याचं एवढं आभार व्यक्त करतो आणि एवढं प्रशासनाला विनंती करतो की पुढचे हे असे काही काही लोकांना त्रास होऊ नये. घाण परिस्थिती आहे आमची महबूबनगरची.
पण इथं सखोजीनगर, बालाजीनगर, बसंतानगर, महबूबनगर, लक्ष्मीनगर हे की नाही तू कमीत कमी आहे की नाही आता एवढं आहे ना बोगस काम झालेलं आहे, मला माहीत नव्हतं. मी आता इथून त्यांना तिथपर्यंत कायापलट केलं असून आणि मी आणि कलेक्टर साहेबाला मी त्यांना निवेदन दिलेलं आहे. मी कलेक्टर साहेबाला की की नाही परिस्थितीचा आढावा घ्या म्हणून आणि मदत आहे ना काहीतरी पाहिजे म्हणून. आणि इथं आहे ना जे आंजोबा पंजोबा जे बी राहिले ते ना पत्र आहेत, पत्राचे ना पत्र आहे ना खाली पाठीमागे पडलेले आहेत, संडासाचा वास येतो आणि 10 ते 15 फुटाचे रोड आहेत आणि त्यांचे फूट आहे की नाही उंचीचे, डेनिसची उंची आहे ना कमीत कमी 5 ते 6 फूट, 7 फूट, 4-5 फुटाची असते, तर 6-7 8-8 फुटं आहे की नाही केलेले आहे इथं. तर हे आहे ना भेदभाव आहे ना, कुठं आपला समाज कुठं चालले आणि काय चालले. संडासचे पाईपलाईनचे जे कामं झालेले आहेत याचा आढावा मी चौकशी करणार आहे मी याचा. तर हे की नाही समाज आहे ना आता माझ्या डोळ्यात पाणी आता मी सगळ्या कोणत्या शब्दांना सांगत नाही ते.